सर्वपक्षांच्या वतीनं पोलीस महानिरीक्षकांना निवेदन. आज दिनांक पंधरा जून रोजी सर्व पक्षांच्या वतीने पोलीस महानिरीक्षकांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की रवींद्र अशोक सोळसे आणि भीमा शिरसाट यांच्यावरील खोटे गुन्हे त्वरित मागे घ्या आणि त्यांचा ज्योती प्रवीण देशमुख आणि प्रवीण देशमुख यांच्या विरोधातील तक्रारी अर्ज दाखल करून घ्या. ज्योती प्रवीण देशमुख आणि प्रवीण देशमुख दोघे राहणार मालदाड, संगमनेर, अहिल्यानगर यांनी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे रवींद्र अशोक सोळसे आणि भीमा शिरसाट यांच्या विरोधात खोटा फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून दोघांनासुद्धा अटक करून संगमनेर न्यायालयाने जामिनावर त्यांची मुक्तता केलेली आहे. जामीन झाले असता ज्योती देशमुख आणि तिचा पती प्रवीण देशमुख हे स्वतः त्यावेळेस कोर्टात हजर होते आणि यावेळेस त्यांनी रवींद्र सोळसे, भीमा शिरसाट यांना तुम्ही खालच्या जातीचे असून आमच्यासारख्या उच्च जातीच्या लोकांच्या नादी लागतात, येटपट मांग तुम्ही तुमचा बेत बघू, तुम्हाला कसं जेलमध्ये सडवतो ते बघा, अशा प्रकारे जातीवाचक भाषा वापरून धमकी दिली. त्यांनी दिनांक तेवीस जून रोजी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास त्यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली आणि त्यावेळेस रवींद्र सोळसे हे मित्राच्या गाडीचा इगतपुरी येथे अपघात झाल्याने इगतपुरी पोलीस स्टेशन येथे रात्री आठ ते अकरा वाजेपर्यंत इगतपुरीत होते. त्यामुळे त्यांनी केलेला आरोप यात मोठा विरोधाभास दिसून येतोय. त्याचप्रमाणे भीमा शिरसाट हा त्याच्या राहत्या घरी होता. संगमनेर कोर्टात वाहन क्रमांक एम एच सतरा सी एक्स चौऱ्याऐंशी साठ आणि एम एच सतरा सी बी पं ऐंशी पंचावन्न अशी वाहने नसतानासुद्धा रवींद्र सोळसे यांनी जमा केली अशी खोटी तक्रार करण्यात आली. त्यामुळे त्या वाहनांशी रवींद्र सोळसे यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसून रवींद्र सोळसे हा अनुसूचित जातीचा असल्याकारणाने त्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न प्रवीण देशमुख यांनी केला आहे. खोट्या स्वरूपाचा गुन्हा दाखल करून आठ दिवस पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडीचा त्रास सहन करावा लागला. रवींद्र सोळसे यांनी ज्योती प्रवीण देशमुख आणि प्रवीण देशमुख यांच्या विरोधात तक्रार अर्ज दाखल करण्यास गेले असता त्यांचा तक्रारी अर्ज दाखल करून घेतला नाही, म्हणून सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून रवींद्र अशोक सोळसे, भीमा शिरसाट यांच्या विरोधातील खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे आणि ज्योती प्रवीण देशमुख आणि प्रवीण देशमुख यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून पोलीस महानिरीक्षकांना करण्यात आलेली आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे नाशिक रोड शहर अध्यक्ष महेश भोसले यांनी सांगितले की सदर खोटा गुन्हा मागे घेऊन देशमुख नामक पतीपत्नीवर गुन्हा दाखल न झाल्यास तीव्र स्वरूपाचे जन आंदोलन आंबेडकरी समाजाकडून करण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे. निवेदनावर महेश भोसले, शहर अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी नाशिक रोड, रत्नाकर जाधव बसपा नेते, अनिल गायकवाड स्वारीप नेते, गणेश निकम बहुजनवादी नेते, मंगेश वाघ उपमहानगर प्रमुख वंचित आघाडी, दिनेश सोळसे मातंग समाजाचे नेते, अनिल त्रिभुवन ख्रिस्ती समाज संघटना नेते, आसिफ लाला मुस्लिम युवक नेते आदींच्या स्वाक्षरी आहेत.
मागासवर्गीय बौद्ध मातंग समाजातील होतकरू व्यक्तींना यामध्ये खोटं नाटक करून फसवण्याचा प्रयत्न हे देशमुख कुटुंब करीत आहे. तर या कुटुंबियाच्या वतीने आज आम्ही पोलीस महानिरीक्षक साहेब यांना आमच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे, तुमच्या निवेदनाची दखल घेऊन त्या ज्योती आणि तिचा पती प्रवीण यांना लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल व त्यांना कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल. आम्ही पोलीस प्रशासनाला एक नम्र विनंती करतो आहे, येत्या दोन दिवसात ज्योती देशमुख व तिचा प्र पती प्रवीण देशमुख यांना अटक झाली पाहिजे, अन्यथा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भीमसैनिक दलित दलित बांधवांच्या वतीने येत्या दोन दिवसात मोठ्या प्रमाणात मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करणार आहोत. आणि मोर्चाचं सुद्धा या ठिकाणी पोलीस प्रशासनाने दखल नाही घेतली तर आम्ही याच ठिकाणी आमरण उपोषण सुद्धा या ठिकाणी करणार आहे. ज्योती देशमुख व तिचा पती प्रवीण देशमुख हा सातत्याने मागासवर्गीय प तरुणांना उद्योगाचा आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे लुटण्याचं काम या ठिकाणी करीत आहे. अशा अनेक मागासवर्गीय युवकांची त्यांनी फसवणूक केलेली आहे. त्याचाच एक पुरावा म्हणून मित्र विकी बाळ बाळू शिरोरे, सुभाष रोड या ठिकाणी त्या मित्राला त्यांनी सांगितलंय, तुला पाण्या पाण्याच्या बाटल्याचा व्यवसाय कर करून देण्यासाठी त्याच्याकडून पैसे उकळले, परंतु त्याचे पैसे कुठल्या स्वरूपात वापस न देता त्याला दमदाटी करून तुम्ही खालच्या जातीचे आहे, तुमचा व्यवसाय करायची लायकी नाही, असा असे असे शब्द या कुटुंबाकडून वारंवार केले जातात. नाग मागासवर्गीय कुटुंबातील होतकरू व्यक्तींना याच्यामध्ये पैशाचा आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे गोळा करून त्यांची सर्रास फसवणूक या ज्योत देशमुख कुटुंबाच्या वतीने करण्यात येत आहे. आम्ही आज या ठिकाणी एक निवेदन देऊन पोलीस प्रशासनाला एक इशारा देतो आहे की येत्या दोन दिवसात त्यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही भीमसैनिक तमाम दलित मातंग समाजातील बौद्ध समाजातील सर्व होतकरू तरुण आम्ही रवींद्र सोळशे व भीमा चंद भीमा.